अय कुठेच गे तू?
अहो ऐका ना, आज मला ते माझं फेस पॅक आणि ते अँटी टॅनचं स्क्रब घेऊन या बरं का येताना. हं?
अरे किती नखरे.
घेऊन या.
हा ठीक आहे, ये येऊन येईन घेऊन.
हम्म.
आई, ए आई, काळजी घे. मी तुला नारळ पाणी आणतो संध्याकाळी.
ते माझं विसरू नका आणायचं.
हा बाई हा.
हा.
अरे पांडुरंगा हो, काय करू नाही रे देवा. काय भांडी वाजीत होती बाया बिचारी. काय करते कुणा ठाऊक.
आ, हॅलो,
हॅलो,
बोल ना.
कुठे आहेस दीदी?
अरे घरीच आहे, कुठे जाणार आहे? बोल ना.
कधी येतेस कधी येतेस इकडे?
आता बघू ना, ये ना घ्यायला. नाही तर जाऊ दे, मीच येते. तशी पण खूप वैतागली इथल्या लोकांना मी. बोल ना.
नको ना, इकडे ये ना. आपले अ, रानामध्ये आहे ना, आंबे वगैरे आलेले आहेत. तुला आवडतात ना?
हा येते ना, मला तसे पण खूप आवडतात अरे आंबे.
तुला न्यायला येऊ का मी?
अ न्यायला येतोस का? तसंही चालेल, नाहीतर इथं उगाचच फुकटची माणसं आहेत, खायला कारण भुईला भार. बरंच असतात, नुसती पडून असतात दिवस दिवस, आणि सगळी कामं मलाच करायला लागतात.
अरे कामाचं नको टेन्शन घेऊ, मी दाजींना सांगतो.
हम्म, चालतंय. बाकी काय म्हणतोस, कसं आहेस तू?
काय नाही, आलतो म्हणलं कॉल करावा दीदीला, काय चाललंय तिचे बघावा.
अरे काय नाही, लय बेकार अवस्था आहे बाबा माझी. काय सांगू तुला, सासूने तर नुसता असा वीट आणलाय मला.
जाऊ दे, म्हातारा माणूस आहे.
काय म्हातारे माणसं म्हणून अर्धी लाकडं गेली मशनात तरी त्रास देतात सुनांना. काय सांगायचं तुला.
एवढं नसतं बोला मनावर घ्यायचं.
हम्म. बरं ते जाऊ देत.
ते जाऊ दे, आता तेच बोलत बसणार आहे का?
नाही नाही, घरचे कसे आहेत बाकीचे? मम्मी कशी आहे मम्मी?
सगळे ठीक आहेत, सगळे ठीक आहेत.
बरं.
सगळे तुझ्याच आठवण काढत आहेत, म्हणते दीदी कधी येणार आहे.
येते की. तसं पण मला पण करमत नाही इथं आता.
बरं ठीक आहे, नंतर करतो आता मी, बाहेर आलोय जरा.
चालतंय, बाय.
Bye bye.
मस्त बघत बघ कुठे ठेवलं बाबा ते. अहो काय सासूबाई तुमचं मध्ये मध्ये असतं सारखं, सरकून बसा बरं तिकडे जरा.
बाया
एक तर ते कुठे ठेवलं ते सापडत पण नाही माझं.
तू बरी आली बाया म्हाताऱ्या माणसाच्या मुळावर.
ऐका, सांगितलं होतं ना साईडला बसा म्हणून, ते मध्ये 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 वृद्धाश्रमात तर निघून जायचं ना.
हम्म. तुला एवढं मनुष्य दिसा. हा जायचं ना. बरी आली तुला वाय वाटत जाणार तर आहेच आहे. चिया आणते का काय अण्णा? चिया वलसा चिया करते का नाही?
लागली म्हातारी बोंबलायला बाबा. सकाळपासून दोनदा चहा दिलाय तरी अजून हाऊस भागली नाही हिची. हिच्या नादाने दोन दोन लिटर दूध पण पुरत नाही आम्हाला, तर सारखा चहा लागतो म्हातारीला. आणते आणते. सासूबाई चहा
आणला किती टाइम लावला बाय चियाला? किती वाढू काय करते ती?
नाही म्हटलं थोडा गोड करावा तुमच्यासाठी, गोड आहेत ना तुम्ही म्हणून.
असं केलं होय. हा हा
बरं ऐका ना सासूबाई, मी ना तुमच्यासाठी एक मस्त जागा निवडली, म्हणजे असं नवीन घर घर हा तिथे तुम्हाला असे खूप मित्र मैत्रिणी असे सगळे भेटतील.
हा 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 असं होय. म्हणजे तो तो घर बनवलं मला.
असं बनवलं नाही पण तुमच्यासाठीच आहे ते, म्हणजे असं मी तिथं जाऊन चौकशी करून आली.
मग अयो. हम्म.
म्हटलं तिकडे जाताल तुम्ही मस्त राहाल, एकदम छान असतं तिथं, असं काही काम करावं लागत नाही काही नाही, दिवसभर फक्त असं मस्त निवांत बसू शकता तुम्ही, अशी छान जागा आहे मस्त.
हा हम्म. माझं घरदार टाकून मी तिकडे जायची.
म्हणजे कसं ना की तिथं मी आजच चौकशी केली, फॉर्म वगैरे पण भरलाय, आता तुम्ही तिथे जा.
हं. हं. आ म्हणजे फर्म म्हणजे फर्म म्हणजे
कारण कसं आहे की आता तुमचा मुलगा हा ते असतं तिथं थोडीशी फॉर्मॅलिटी, कारण की कसं आहे तर माहिती आहे का तुम्हाला सासूबाई की तुम्ही अशा दिवसभर अशा पडून असता इथं, ते कसं घरामध्ये पाहुणे वगैरे येतात ते चांगलं दिसत नाही, म्हणून कसं मी तुमची तिथं सोय केली पोचवून यायची.
हं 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 हं. म्हणजे ज्याचं त्याचं मनुष्य, म्हणजे ज्याच्या त्याच्या घरात मनुष्य ती खपत देखवत नाही. हं हं.
अहो सासूबाई ऍक्च्युली ना तुमचा मुलगा पण तुम्हाला वैतागलाय, खरं सांगू का, पण त्यांचं कसं की त्यांना बोल बोलायची हिंमत होत नाही, पण मला माहिती
मग नको नको मला पटवून देऊ नको बाई. माझा मुलगा मला आयुष्यात नाही ग बाई कटाळणार आहे का माहिती? त्याला नऊ महिने वज वागेलं, एवढे रत्नाची खाण आहे, तो आईला बळ तरी कटळन का? त्याला वाटन आई अजिबात नाही.
वैतागलाय होतो तुम्हाला, सांगणार नाही पण.
नको नको मला पटवून देऊ नको, घराच्या बाहेर मला काढू नको.
अहो खरं सांगते मी, तुम्हाला का खरं वाटत नाहीये बरं?
हम्म.
तुम्हाला ना विश्वासच नाही माझ्यावर.
हम्म आहे ना.
अहो पण तुम्हाला प्रॉब्लेम काय तिथे जायला? छान सगळे मित्र मैत्रिणी भेटतील तुम्हाला, मस्त गप्पा वगैरे मारायच्या, मस्त खायचं प्यायचं आणि झोपायचं दिवसभर, काय काम आहे तेव्हा.
तू तू कंटाळे म्हणल्या होता, लेकाने सांगितलं म्हणल्या जावा लागल, जाईन.
हे बघा या घरात एक तर तुम्ही राहताल नाही तर एक तर मी राहीन.
हम्म.
आता तुम्ही ठरवा तुम्हाला जायचं का कसं करायचं ते. तुम्ही जा काही म्हणा, मी तर तुम्हाला पोहोचवणार आहे आणि हे फिक्स आहे एकदम.
अरे आलात तुम्ही?
मग कोणाची वाट बघत होती?
कोणाची नाही म्हटलं, तेच लवकर आल्या.
काय चाललंय सासू सोनाचं?
काय नाही, ते मी असंच जरा गप्पा मारू म्हटलं सासूबाई बरोबर,
कसल्या कसल्या गप्पा?
असंच निवांत.
हा वय, लय भारी गप्पा चालल्या होत्या.
हम्म. चहा चहा करू तुम्हाला?
अच्छा, तुझ्या अशी जोरात कानाखाली वाजवली पाहिजे. अरे बायको आहे का हाडळ आहे तू? ऐकलंय सगळं मी. आईला पोचवायचं बघती, स्वतःच्या आईला म्हणणं असं जाऊन. अगं नऊ महिने पोटात पाळून तिने सांभाळलंय मला. आकलीचा भाग आहे का? आपल्या आईला असं बोलू शकते काय? मांजरावानी तोंडाचे. आकलीचा भाग नाही तुला. अगं तिने तिच्या हाताप्रमाणे पोळ हाताच्या ना फोडाप्रमाणे सांभाळलंय मला तिने. आणि तिला वृद्धाश्रमामध्ये घेऊन चालली, मैत्रिणी भेटत्यान,
त्याला काय होतं मग, ते चालतं नाही एवढं तेवढं, सगळेच जातात ना. तसं पण त्यालाही त्रास देतात मला, तुम्हाला नाही माहिती.
त्रास देतात. हा माझ्या आईला मायापासून लांब करीती. हा अरे तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. अरे अशा तुमच्या या वागण्यामुळं आणि तुमच्या काही मुलींमुळं मुलाच्या आई बाप घर सोडू सोडू कुठं कुठं गेलेत माहित नाही. आकलीचा भाग नाही, पत्त्या नाही. आपल्या आईला बोल जाऊन असं. अरे काय बोलती, काय तुझं थोबाड. अरे लाज वाटू दे जरा. आकलीचा भाग आहे का नाही? असे कानाखाली देवशी वाटते ना तुला? अरे स्वतः उपाशी राहून पोट भरलंय माझं, स्वतः दुसरे दोन्ही भांडे करून मला शाळेत पाठवलंय. आकलीचा भाग नाही. तुझ्या आई बापा संग असं कोणी वागलं तर हा कसं होईल रे? लायकी दाखवली तू, लायकी. बायको म्हणायची पण मला लाज वाटते तुला.
अहो ते
काय काय बोल बोल.
तिने चांगली जागा बघितली माझ्या मित्रिणीपाशी, म्हणते चला नेऊन घाली ते.
असं वाटतं ना मुंडकं दाबावं तुझं. मुंडकं. चुकी केली लव्ह मॅरेज करून तुझ्यासोबत. वाटलं नव्हतं मामाची पोरगी परवडली असती. बरोबर बोलत होती एवढा दिवस.
ओ असं काय बोलताय तुम्ही?
साडक्या थोबाडाचं आकार आहे का काही थोबाडाला? तरी केलंय. आरशात काय बघत ही, नखरे काय करीती? आ तुला वाटलं प्रेमाचा चहा दिल्यावर सगळं होतंय?
ते
लाज नाही वाटत का?
अहो,
हा चल निघ इथून, निघ.
मी नाही
गरज गरज नाही तुझी मला आता. चल उठ इथून, लवकर उठ.
जाणार, मी नाही जाणार मी.
चल चालता वय, उठ इथून. डोळ्यासमोरून काळ कर, नाही तर डोक्यात दगड घालीन तुझ्यात. उठ लवकर, चल.
अहो नको ना, नको
उठ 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 उठ
नको ना सासूबाई, सोडा. मी नाही जाणार, मी नाही जाणार, मी नाही, मी नाही जाणार.
उठ. निघ इथून, निघ इथून, निघ निघ. चालता वय घरून. माझ्या आईला व दासरीला पाठवती. आशा नको आपल्याला. बिना लग्नाचं राहीन. गेली तर गेली उडत, मला नाही फरक पडत. जाऊ दे, मरू दे. चल झोप तू निवांत. मी जरा तुला खायला आणतो काहीतरी. झोप झोप झोप, तुम्हाला जायचंय लवकर. डोका डोकं बिक बघ जरा नीट झोप. अशा बायकांनी तर घर मोकळे केले लोकांचे, फार लुटू लुटू खाल्लंय. चल जाऊ का मी? झोप निवांत.
या म्हातारीमुळे झालंय सगळं. माझाच नवरा मला त्रास देतोय, मारलं मला. मी आमच्या प्रायव्हसीसाठीच करत होते ना, माझं काय चुकलं? आता कुठे जाऊ मी?